शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा आढावा घेतला तर आज फ्लॉवरची प्रचंड आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळाले. बीटची आवक कालच्या तुलनेत आज घटल्याचे पाहायला मिळत आहे. कोबीची आवक प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. मकेची आवक आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जवळजवळ बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले आहे. भाज्यांच्या बाजारभावामध्ये दरामध्ये आज वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. तसेच दुपारी बारा नंतर मार्केट चालू होते. चला तर बाजारभाव पाहूया. बीन्स फरशी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी बाजारभावात वाढ. भेंडी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो, आवक कमी, भावात सुधारणा. कारले एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. कारले मागणीत मोठी घट. शिमला मिरची तीनशे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो शिमला मिरची. ज्वेलरी मिरची पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. ज्वेलरी पाचशे ते सहाशे रुपये, बाजारभाव तेजीत. वांगे तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. गावठी वांगे तीनशे ते चारशे रुपये. गवार सुपर अकराशे ते बाराशे रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी आठशे नऊशे ते एक हजार रुपये. हलके क्वालिटी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. गवार बाजारभावात तेजी. पापडी तीनशे चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. पापडी तीनशे चारशे ते चारशे पन्नास. शेवगा सातशे आठशे रुपये दहा किलो. शेवगीची आवक पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. शेवगा. चवळी दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो चवळी, बाजारभाव तेजी. हिरवी काकडी एकशे ऐंशी दोनशे ते दोनशे दहा रुपये दहा किलो, आवक घटल्याचे पाहायला मिळते. बाजारभावात सुधारणा. हिरवी काकडी. सफेद काकडीची आवक पूर्णपणे कमी. घेवडा चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो घेवडा. घेवडा बाजारभाव तेजीत, आवक कमी, मागणीत मोठी वाढ. लसूण तीनशे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. लसूण तीनशे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. गावठी लसूण.
पावटा चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पावटा चारशे पाचशे ते सहाशे रुपये. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये. तूर पाचशे सहाशे रुपये दहा किलो. तूर पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. राजमा पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो. राजमा पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास. गाजर एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. गाजर बाजारभावात तेजी. जी फोर मिरची दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. जी फोर मिरची. बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर कालच्या तुलनेत आज बीटच्या आवकेत घट पाहायला मिळाली. बाजारभावाचा आढावा घेतला तर बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही I P बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. एक अर्ध वक्कल तीनशे एक्कावन्न रुपये देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे, परंतु ते लहान वक्कल, चार गोणी, पाच गोणी, सहा गोणीचं वक्कल, क्वचितच वक्कल तीनशे एक्कावन्न रुपये. बाकी सुपर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी बीट असतील तर एकशे ऐंशी ते दोनशे तीस चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. गोळा साईज बीट असतील तर दोनशे ते दोनशे वीस तीस चाळीस रुपये दहा किलो. बुगी बीट असेल, बदला बीट असेल चाळीस पन्नास साठ रुपये दहा किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट एकशे बहात्तर रुपये दहा किलो. बीट एकशे बहात्तर. तुषार माडेवाले. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे एक्केचाळीस. बीट दोनशे पंचावन्न रुपये दहा किलो. बीट दोनशे पंचावन्न. गोळा बीट दोनशे रुपये दहा किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट दोनशे रुपये. बीट तीनशे रुपये दहा किलो. तीनशे रुपये दहा किलो बीट. सोळा गुणी चौकल आहे, तीनशे रुपये दहा किलो. बीट दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो बीट. गोळा बीट दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे पंचवीस. टाकू ना, काय अडचण नाही. बीट तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. पाच गोणीचं वक्कल आहे, तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले.
बीट शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट. बुगी बीट पन्नास रुपये दहा किलो, बुगी बीट पन्नास रुपये. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट. बीट तीनशे चाळीस रुपये दहा किलो, बीट तीनशे चाळीस रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे तीस रुपये दहा किलो, तेवीस रुपये किलो गोळा बीट. बीट एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो बीट. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. मका सुपर क्वालिटी असतील तर ऐंशी नव्वद रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी मका, सुपर व्ही आय पी. मका पंच्याहत्तर रुपये दहा किलो, पंच्याहत्तर रुपये दहा किलो मका. फ्लावर बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक प्रचंड मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात आज घट झाल्याचे देखील पाहायला मिळते. आज super V I P flower असतील तर शंभर ते एकशे दहा वीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी फ्लावर असतील तर सत्तर ऐंशी नव्वद रुपये दहा किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर पन्नास रुपये साठ रुपये दहा किलो. बदला फ्लावर असतील तर वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरच्या आवकेमध्ये प्रचंड आज वाढ पाहायला मिळाली. वाढीचं कारण काल जो पाऊस झाला त्या पावसामुळे काल माल निघाला नाही, त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात आवक झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो, फ्लावर पंधरा वीस व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एकवीस रुपये दहा किलो, फ्लावर एकशे एकवीस. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर पासष्ट रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर डबल व्हरायटी.
दहा रुपये दहा रुपये
फ्लावर एकशे एकतीस रुपये दहा किलो, फ्लावर एकशे एकतीस, एकशे तीस रुपये दहा किलो, फ्लावर एकशे तीस.
फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये. सुपर कोबी असतील तर एकशे दहा ते एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. लहान साईज कोबी नारळगड्डा. इतर कोबी सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये दहा किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो कोबी. कोबी सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो कोबी. हलका आहे वक्कल, फॉस आहे वक्कल, सत्तर रुपये दहा किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो कोबी, आठ रुपये किलो.